आता वहिनीला हळदी कुंकाच्या पाण्यामध्ये हे करायला लावलेलं आहे, छाप उमटवायला. तर आता वहिनी छाप उमटवायला लागलेल्या आहेत भिंतीला. सगळी पूजा तर मांडून घेतलेली आहे. हो का, भिंतीवरती छाप मारायला लागलेले आहेत वहिनी, उमटवायला लागले, सॉरी. तर थोडं बोलण्यात माझं चुकी झाली तर माफ करा. तो का पाच पाच छाप उमटवायला लागले लावलेले आहे प्रत्येक भिंतीवरती त्यांना. प्रत्येक भिंतीवरती दोन आणि इथे पाच छाप उमटवायला लागलेले आहेत. तर खरंच माझ्या आईवडिलांनी आणि भावांनी खूपच कष्ट केलं आणि शून्यातून आपलं हे घर आणि ह्यांचं स्वप्न उभं केलं त्यांनी. तर खरंच पहिली परिस्थिती नव्हती तशी. आणि इथं आपला विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे आणि ह्यांना दाखवलेला आहे बघा. शून्यातून घर उभं करणं खरंच लय हे आहे स्वप्न. आणि इथं नारळ आहे, नारळाला हार घातलेला आहे, कलश आहे, त्याच्यावर पानं आणि फळं पण ठेवलेले आहेत बघा. हे बाकीच्या पूजा आहेत. ते विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीचा, अंबाबाईचा, खंडोबाचे कुलदैवत. आपलं हे तर गणपतीची पूजा आहे. गणपतीचा तर पहिला मान असतो. परत आपल्या घरातले कोण गेलेलं असेल त्यांच त्यांचं पण तिथं ठेवलेलं असतं. काही इथं पिंड केलेले आहे शंकराचे. प्रत्येक देवाचं इथं के ठेवलेलं आहे बघा. आणि इथं तांदूळ वगैरे ते ठेवलेलं आहे कलर करून. खूप छान पद्धतीने काकांनी पूजा मांडलेली आहे. इथं होम आहे, होमवरती रांगोळी ठेवलेली आहे. इकडे दोन कलश ठेवलेला आहे. आता इथं तयारी चाललेली आहे. सकाळी साडेसात इथं हळदी कुंकू लावतात वहिनी हाताला. सकाळी साडेसात वाजल्यापासून ते साडेबारा वाजेपर्यंत आपली पूजा चालूच होती. चला आता होमची तयारी झालेली आहे. तर काका बसलेले आहेत पुस्तक वाचायला, कहाणी वाचायला. एवढी घरभर पूजा मांडलेली होती. किती सुंदर दृश्य दिसतंय. कलश पूजा म्हणलं की नवीन घराची अशीच पूजा असते. आणि तुम्हाला जर अजून व्हिडिओ बघायचा असतील तर तुम्हाला बघायला भेटतील, तर आवडत असेल तर.
बघा किती सुंदर पद्धतीने पूजा मांडलेली आहे त्यांनी. आता इथे छोटा भाऊ महेंद्र आणि वहिनी बसलेले आहेत पूजाला. सकाळपासून उपवास होता, काहीच खाल्लं नव्हतं. बघा जांभळ्या द्यायला लागला तो. आता ह्यांनी आलेला आहे, ह्यांनी गोमतर घरात शिंपडतात सगळ्यांच्या अंगावर पण शिंपडतात. समर्थाचे पप्पा त्यांनी घेतलेले मस्तपैकी घरात एंट्री. आता आलेले आहेत आई वडील. आई वडील आहेत की माझ्या वडिलाची आजी आजोबा जे गेलेले असेल, आजी आजोबा पणजोबा कोण असेल त्यांची शांती करण्यासाठी वडिलांना बोलवलं होतं. बघा माझी आई आणि तात्या ते पूजाला बसलेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागं वहिनी आणि महेंद्र बसलेला आहे. आता समोरच्या पप्पाला पण तो म्हणाला की खाली बसा मांडी घालून, व्यवस्थित तुम्हाला जमेल, तो का बसलेला आहे. आता आई वडिलांना कोणाला दुईदुजापणा करायला नको म्हणून आई वडील मोठा भाऊ तो वहिनी एकामेकाला गंध लावून घेतात. बघा चाललेलं आहे त्यांचं गंध लावायचं काम. बघा इथं मोठा भाऊ, भाऊजाई, आई वडील, इथं काका बसलेले आहेत, इथं परत दुसरे काका आहेत, इथं छोटे काका आहेत, म्हणजे त्यांचे मुलगा. आता बघा फिरवून अजून तुम्हाला दाखवलं. इकडं वहिनी भाऊ आहे आणि इकडं मोठी बहीण आहे त्यांची. इकडं दाजींची पण एंट्री झालेली आहे बघा, मोठे दाजी आहेत. सगळ्यांची एंट्री झाली पण बघा मी दिसत नाही कुठं, मला बोलवलंच नाही. तर सा मला बोलवलं होतं पण मी भांडी घासत होते, घरात खूप सारा पसारा होता आणि चार माणसं आपल्या घरी यायची म्हणल्यावर घर स्वच्छ ठेवावंच लागतं. त्यामुळे आता समोरच्या पप्पांनी घेतलेले आहे एंट्री. समोरचे पप्पा आलेला आहे आणि आता येऊन बसलेलं आहे. तर दोन जावाई, दोन लेकी, दोन लेक आणि दोन सुना, आई वडील अशा सगळ्यांमध्ये ही पूजा झालेली आहे आणि खूप आनंदाचं वातावरण होतं, खूप मस्त होतं. आणि इथं गणेश पण उभा राहिलेला आहे, इकडं कुशी आहे.
मोठ्या भावाची मुलगी, इकडं माझा भाऊ बसलेला आहे. आणि गा गावातले इकडं होम पेटवलेला आहे, होम चालू आहे. सगळी स्वाहा करून कोण काय काय वेगवेगळं दिलं होतं त्यांना, तांदूळ, भात, परत तसलं त्या काड्या, हळदी कुंकू, बरेच काय काय दिलं होतं ते टाकत होते होमामध्ये. होमाची शांती करत होते, म्हणजे घराची शांती करत होते. जे पण आपल्या घरात वास्तू शांती करते ती शांती चालू होती त्यांची. खूप सारा आवाज होता, त्यामुळं मी काही आवाज स्पीकरचा वगैरे माणसांचा कल्ला होता, त्यामुळं तो आवाज काही टाकलेला नाही त्याच्यामध्ये मी.
तू आली नंतर व्हिडिओ झालाय.
तर खूप सुंदर पद्धतीने झाली बघा. आणि किती सगळे खूप खुशीमध्ये होते बघा, किती आनंदात होते.
इकडले काम करूस तर इकडं संपत आलं सगळं. जाऊ दे की, बघाय तर भेटतंय की ह्यात कॅशेट तर.
समस्तपैकी होम पेटलेला आहे आणि खूप छान दिसते.
अगदी सगळं.
खाऊया.
कोण बारका भाऊ टाकतोय तूप, वहिनी टाकतात भात, मोठी बहीण टाकते तसलं
कशाला आणायचं मग?
काहीतरी असं चुरा आहे आणि ह्यांनी पण टाकतात ते. आणि भावाला दिलेल्या आहेत काड्या टाकायत असल्या, म्हणजे चंदनच्या काड्या असतात काहीतरी असतं तसं. इकडं कुशी आणि दिदी दरवाजात उभा राहिल्या, तिकडं काय पाहुणे आहेत.